काय सांगा?
आपणा सर्वांना माहित आहे, राजेश सावंत एक अतिशय चांगला कार्यकर्ता आहे. पदाधिकारी म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीने काम त्याने भारतीय जनता पार्टीच्या वाढीच्या दृष्टिकोनातून केलं. मी आज माझा दौरा होता, गेल्या काही दिवसापासून सातत्याने त्याचा संपर्क करण्याचा प्रयत्न करत होता. मी म्हटलं की मी आल्यानंतर तुला भेट देतो आणि मग चिपळूणमध्ये आमची भेट झाली. खरं तर तो फार अडचणीत आलाय. अडचणीत यासाठी आला की शेवटी एक वडील म्हणून त्यांनी काय करावं हे त्याला थोडंसं अडचणीत आलं. कारण त्याची मुलगी जी आहे, जिचं जी लग्न झाली आहे, ती कदाचित उद्धव ठाकरे गटाकडून नगराध्यक्ष पदासाठी लढणार आहे आणि त्यामुळे अशा वेळेला मी जर भारतीय जनता पार्टीमध्ये अध्यक्ष म्हणून जर राहणं हे मला योग्य वाटत नाही आणि कुठेतरी त्या प्रक्रियेमध्ये मी राहिलो तर कुठे अडचणी येत राहतील, लोक उगाचच चर्चा करतील. तर त्यांनी आणि मी दोघांनी त्या सगळ्या गोष्टीचा विचार केला आणि मग त्यांनीच असं सुचवलं की मी राजीनामा देऊ का. माझ्याकडे सुद्धा काही पर्याय नव्हता, कारण सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्याशी तिथेच आम्ही थोडीशी चर्चा केली आणि मग त्यांनी सध्या राजीनामा माझ्याकडे पाठवलेला आहे. मीही वरिष्ठांशी सगळ्यांशी आम्ही सगळेजण एकत्र चर्चा करू, काय करायला पाहिजे काय नाही त्याचा निर्णय घेऊ.
सर, 10 तारखेपासून
साहेब, तुम्ही आज राजीनामा दिले अशी माहिती आहे, काय नेमकं कारण राजीनामा?
हो. आज आमच्या प्रदेशाध्यक्षांचा दौरा होता संपूर्ण खेडपासून आणि मी त्यांची चिपळूणमध्ये भेट घेतली. खरं तर मी 8 दिवसापूर्वी त्यांच्याकडे विनंती केली होती की मला पदमुक्त करा म्हणून, कारण जी माझी मुलगी आहे शिवानी सावंत माने, तिने बाळासाहेब ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडे मला वाटतं मागणी केली उमेदवारीची नगराध्यक्ष पदाची. आणि अशा वेळी पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून अनेक वेळा मला तर पुढे महायुतीच्या बैठकीला उपस्थित राहायला लागेल.
आणि तशा वेळी ते राहणं योग्य नाही असं मला स्वतःला वाटतं. आणि त्यामुळे नैतिकता म्हणून मी पार्टीचा आज जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा माननीय चव्हाण साहेबांकडे दिला.
आपला राजीनामा स्वीकारला का प्रदेश अध्यक्षांनी?
मी राजीनामा दिला, स्वीकारला की नाही मला नाही माहिती.
मग आता राजीनामा दिल्यावर आपण जिल्हाध्यक्ष पदावर कार्यरत राहणार नाही का?
नाही नाही, राजीनामा आता मी त्यांच्याकडे दिलाय, ते त्याच्यावर निर्णय घेतील त्यांचा. पण मला जे पटलं नाही, मला म्हणजे मनाला की बाबा आपण महायुतीच्या बैठकीला उपस्थित राहायचं आणि तिथे आपली मुलगी दुसऱ्या पक्षाकडनं उमेदवारी मागते, अशा वेळी आपण आपल्या पार्टीमध्ये काय योग्य मेसेज देऊ शकत नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की माझी भूमिका मला ती घ्यायलाच पाहिजे होती.
समजा तुमचा राजीनामा स्वीकारला नाही आणि समोरून मुलगी उद्धव ठाकरे गटाच्या शिवसेनेतून उभी राहिली तर तुमचं काय असेल काम?
समजायला उत्तर आता नाही माझ्याकडे काय, पण मी माझ्या राजकीय जीवनामध्ये फार वेळा नैतिकता बाळगलेली आहे प्रत्येक वेळी. असाच मी ज्यावेळी मला पटलं नाही तेव्हा मी माझी 4 वर्ष शिल्लक होती नगरसेवक पदाची आणि उपनगरसेवक पदाची, त्यावेळी पण मी राजीनामा दिला होता. पद माझ्यासाठी असं काय फार मोठा आहे अशातला पण भाग नाही, पण मला भारतीय जनता पार्टीनं एवढं मोठं पद दिलं की ते पार्टीमध्ये वावरत असताना मला असं वाटायचं की खासदार आमदार यांच्यापेक्षा मला महत्व जास्त आहे. अशा वेळी ज्या पार्टीनं मला विश्वासानं हे पद दिलं त्या पार्टीबरोबर मी विश्वासघात करू शकत नाही. त्या पार्टीच्या पदाला कुठं हे होईल, कोणतं नावं ठेवेल आणि ते माझ्यामुळे नावं ठेवेल की पार्टीचा जिल्हाध्यक्ष असं असं करतोय, तर ते योग्य वाटत नाही. त्यामुळे माझ्या पार्टीच्या दृष्टीनं मी तो विचार केला की माझ्यापेक्षा माझी पार्टी मोठी आहे आणि म्हणून मी निर्णय घेतला तो.
एक महिन्यासाठी तुमचा राजीनामा होल्डवर ठेवला आणि निवडणुका संपल्यावर 4 जानेवारीला परत तुम्हाला कार्यरत केले तर घेणार का म्हणजे
ते प्रदेशाध्यक्षांकडे मी राजीनामा दिला, मला नैतिकतेच्या दृष्टीने दिला, मला ते योग्य वाटत नव्हतं म्हणून मी दिला. माझ्याकडे राजीनामा काय मागितलेला नव्हता, त्याच्यामुळे मी स्वतः स्वतः दिला आणि 8 दिवसापूर्वीच मी ऑलरेडी त्यांना कळवलं होतं.
पण यापुढे युतीचं काम करणार?
राजीनामा दिला असला तरी रवींद्र चव्हाण साहेबांचं असं म्हणणं.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लगेच लाईक करा आणि अजून भन्नाट अपडेट्स आणि जाहिराती पाहण्यासाठी आमच्या brand baaz YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. हो, आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, कारण पुढचा धमाकेदार व्हिडिओ सर्वात आधी पाहायला मिळणार तो फक्त तुम्हालाच.